कोलकाता महिला डॉक्टर हत्या प्रकरणाची चर्चा, त्यात होणारे खुलासे आणि आरोप या गोष्टी अजूनही चर्चेत आहेत. अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीनंही जोर धरलाय. या सगळ्यात सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होते, ज्यात 20 वर्षांपूर्वीची केस आजही रिलेव्हंट आहे असा दावा करण्यात येतोय. हा 20 वर्ष जुन्या केसचा संदर्भ जोडण्यात येतोय नागपूरच्या अक्कू यादव केसशी. 90च्या दशकात नागपूरमध्ये दहशत निर्माण केलेल्या अक्कू यादवची 2004ला भर कोर्टात हत्या झाली. अक्कूच्या अत्याचाराविरुद्ध, त्याच्या विकृतीविरुद्ध चिडून उठलेल्या 200 महिलांनी अक्कू यादवचा भर कोर्टातच शेवट केला. त्या दिवशी खचाखच भरलेलं नागपूरचं जिल्हा सत्र न्यायालय अक्कू यादवनं अन्याय केलेल्या सगळ्यांच्याच आक्रोशानं हादरलं होतं. पण हत्या, अपहरण, सामूहिक अत्याचार, चोरी यासारखे गुन्हे 10 ते 12 वर्ष करत असणाऱ्या अक्कू यादव विरुद्ध पोलिसांनी ॲक्शन का घेतली नव्हती? नागपूरमधल्या महिलांनी असं पाऊल का उचललं? त्या दिवशी कोर्टात नेमकं काय घडलं आणि त्या महिलांना शिक्षा झाली की नाही? या सगळ्याच प्रश्नांची उत्तर देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Kasturba Nagar slum area हा नागपूर शहरातला गर्दीचा भाग. परप्रांतीय आणि नागपूरमधल्या मजुरांची वस्ती असलेलं हे मुख्य ठिकाण. पण 1991 ते 2004 या काळात तिथे अक्कू यादवची दहशत होती. अक्कू यादवचं खरं नाव भरत कालीचरण. kasturba nagar भागात जन्मलेला अक्कू लहानपणापासूनच टोळी बनवून अंमली पदार्थ विकायचा, छोट्या मोठ्या चोऱ्या करायचा. पण पोलिसांच्या नोंदीनुसार अक्कू यादववर 1991 मध्ये पहिला गुन्हा दाखल झाला, सामूहिक अत्याचाराचा. वयाच्या अवघ्या 20व्या वर्षीच अक्कू यादव गुन्हेगारी क्षेत्रात ॲक्टिव्ह झाला होता. अक्कूनं आपल्या 2 गँग बनवल्या होत्या. अक्कू यादव बोलण्यात वस्ताद होता. एखाद्याला बोलता बोलता बाटलीत उतरवण्याची कला त्याच्याकडे होती. पण या कलेचा उपयोग त्यानं चुकीच्या कामांसाठी करायला सुरुवात केली. यातूनच त्यानं पोलिसांशीही चांगले संबंध वाढवले आणि तो गुन्हे करत सुटला. कस्तुरबा नगरमधले लोक गरीब असल्यामुळं त्यांच्या दुर्बलतेचा फायदा घेत अक्कू त्यांना छळायचा. छोट्या चोऱ्या करणारा अक्कू यादव हळूहळू अपहरण, खंडणी वसुली, सुपारी किलिंग असे गुन्हे करायला लागला. पण हे चित्र जास्त क्रूर झालं ते त्यानं केलेल्या महिलांवरच्या अत्याचारांमुळं. अक्कू यादव कस्तुरबा नगरमध्ये फिरत असताना कुठल्याही महिलेला उचलून घेऊन जायचा, तिच्यावर अत्याचार करायचा. तरुण मुलगी असो किंवा वृद्ध महिला, अक्कूच्या विकृत नजरेतून कुणीही सुटायचं नाही. त्याच्या या किळसवाण्या विकृतीनं कळस गाठला तो एका हत्येमुळं. एकदा एका मुलीसमोरच अक्कू यादवनं तिच्या वृद्ध आजीवर अत्याचार केले आणि तिथेच सुऱ्यानं तिची हत्या केली. कधी प्रेमाचं ढोंग करून तर कधी जबरदस्ती करून अक्कूनं तब्बल 40 मुलींवर अत्याचार केले होते. कित्येकदा त्यानं अत्याचार करून खूनही केले. रात्री अपरात्री अक्कू आणि त्याच्या गँगचे गुंड कोणाच्याही घरात घुसायचे आणि महिलांना त्रास द्यायचे. नवीन लग्न झालेल्या, बाळंत झालेल्या महिलाही अक्कू आणि त्याच्या गँगच्या तावडीतून सुटल्या नव्हत्या. कस्तुरबा नगरमधले सगळेच अक्कूच्या या अमानुष छळानं त्रासले होते. पण त्याच्या दहशतीमुळं सगळेच त्याला घाबरून राहायचे आणि आपला राग गिळायचे.
पोलीस सुद्धा त्याच्याच बाजूने असल्यामुळं तब्बल 14 वेळा अटक होऊनही तो कधीच पोलीस स्टेशनमध्ये जास्त काळ राहायचा नाही. खटला उभा राहिला तरी साक्ष द्यायला कुणी पुढे यायचं नाही आणि अक्कू निर्दोष सुटायचा. पण एक घटना अशी घडली ज्यामुळे सगळ्यांना बळ मिळालं आणि अक्कू विरुद्धच्या संतापाचा उद्रेक झाला. कस्तुरबा नगरमध्ये राहणारं नारायणे कुटुंब, या घरातली उषा नारायणे ही 25 वर्षांची तरुणी. अक्कूची वाढती दहशत आणि महिलांवरचे अत्याचार बघून उषाच्या घरच्यांनी तिला आपल्या नातेवाईकांकडे पाठवलं होतं. पण एकदा सुट्टीत घरच्यांना भेटायला उषा घरी आली होती, तेव्हा नारायणे यांच्या शेजारी राहणाऱ्या घरावर अक्कू गँगच्या लोकांनी हल्ला चढवला. त्या घरातल्या मुलीवर अत्याचार केल्यामुळं तिनं अक्कू विरुद्ध तक्रार केली होती. त्यामुळं अक्कू आणि त्याच्या गँगची माणसं त्या घरातल्या प्रत्येकाला क्रूरपणे मारत होती. हा सगळा प्रकार सहन न झाल्यानं उषानं जाऊन त्यांना अडवलं. तिच्या घरच्यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने कोणाचंही ऐकलं नाही. तिनं पोलिसांना फोन केला. अक्कू विरोधातल्या तक्रारी वाढल्यामुळं पोलिसांनाही त्याच्या विरोधात कठोर ॲक्शन घेण्याचे आदेश आले होते. तेव्हा पोलीस आले आणि अक्कूच्या गँगला तिथून जावं लागलं. पण जाताना अक्कूनं तुला बघून घेतो अशी धमकी उषाला दिली. काही वेळातच akku yadav आपले 50 गुंड घेऊन नारायणींच्या घरासमोर आला. त्यांच्या दरवाजावर ॲसिड टाकलं आणि ते घरात शिरले. उषाच्या घरचे घाबरले, पण उषा मात्र डगमगली नाही. तिनं थेट अक्कू यादवला धमकी दिली, मला आणि माझ्या घरच्यांना काही केलं तर माझ्यासोबत तुमच्या सगळ्यांचा शेवट होईल, असं म्हणत उषानं घरातला गॅस सुरू केला आणि हातात काळी पेटी घेऊन उभी राहिली. उषाचा तो आवेश, तिच्या नजरेतली धार बघून अक्कूचे गुंडही चरकले. अक्कूशी भिडण्याची आजवर कोणाचीही हिंमत झाली नव्हती. जे भल्या भल्यांना जमलं नव्हतं ते फक्त 25 वर्षांच्या उषानं करून दाखवलं होतं. अक्कूच्या दहशतीला बसलेला हा पहिला हादरा होता आणि तिथूनच अक्कूच्या साम्राज्याचा डाऊनफॉल सुरू झाला. उषाच्या धाडसानं कस्तुरबा नगरमधल्या प्रत्येकाला बळ दिलं. इतकी वर्ष अक्कू विरोधात मनात धुमसत असलेल्या आगीला उषानं हवा दिली होती. आपण सगळे मिळून ह्या नराधमाला संपवू शकतो असा विश्वास लोकांमध्ये उषानं जिवंत केला. एक एक करून शेकडो लोक एकत्र आले आणि त्यांनी अक्कूच्या घरावर पहिला हल्ला चढवला. पण तेव्हा तो घरात नव्हता. पण आपल्याकडं मान वर करून बघण्याची ज्यांची छाती होत नव्हती, आज त्याच लोकांनी थेट आपल्या घरावर हल्ला केल्यामुळं अक्कूच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या गँगनंही गुडघे टेकल्यामुळं आता आपली दहशत संपली हे त्याच्या लक्षात आलं. ज्यांना आजवर कित्येकांचे जीव घेतले होते त्याच अक्कूला आता आपल्या जीवाची भीती वाटायला लागली आणि ह्याच भीतीनं तो स्वतः पोलिसांच्या स्वाधीन झाला. पोलीस आपलेच आहेत, आपण पुन्हा सुटू आणि मग एकेकाला बघून घेऊ असा विचार त्यानं केला. पण पुढे काय होणार आहे याची त्याला जराशीही कल्पना नव्हती. 13 ऑगस्ट 2004 या दिवशी अक्कू यादवची नागपूर जिल्हा न्यायालयासमोर सुनावणी आहे याची बातमी कस्तुरबा नगरमध्ये पसरली. तेव्हा इथल्या महिलांनी न्यायालयात मोठी गर्दी केली. या गर्दीतूनच अक्कू यादवला न्यायालयात आणण्यात आलं. तेव्हा दोन गोष्टी स्पष्टपणे दिसत होत्या. प्रत्येक महिलेच्या डोळ्यात असलेला अक्कू विरुद्धचा राग आणि अक्कूच्या नजरेतली दहशत.
अक्कू विरोधात एक एक महिला येऊन साक्ष देत होती. शेवटची महिला साक्ष देण्यासाठी पुढे यायला लागली तेव्हा अक्कूनं ही महिला देहविक्री करणारी आहे असं न्यायालयात म्हटलं. तेव्हा संतापलेल्या त्या महिलेनं आपल्या पायातली चप्पल काढली आणि ती भर कोर्टात अक्कूवर धावून गेली. तिनं चपलेनं अक्कूला मारायला सुरुवात केली. पोलीस तिला थांबवण्यासाठी प्रयत्न करत होते, न्यायाधीशही ओरडत होते, पण तिच्या आवेशापुढं कोणाचं काहीच चालत नव्हतं. त्याचवेळी कोर्टातल्या काही महिलांचा जमाव पुढे आला. 1, 2, 20, 25 करत करत तब्बल 200 ते 400 महिलांच्या जमावानं विटनेस बॉक्समधल्या अक्कूला घेरलं. त्यांनी अक्कूच्या डोळ्यात मिरचीची पावडर टाकली आणि नंतर जागा मिळेल तिथे त्याच्या शरीरावर आपल्याकडे असलेल्या धारदार शस्त्रांनी त्यांनी वार करायला सुरुवात केली. अक्कू जीवाच्या आकांतानं ओरडत होता, किंचाळत होता, पण महिलांच्या आक्रोशापुढं त्याचा आवाज कोणालाच ऐकू येत नव्हता. हळूहळू हा आक्रोश शांत व्हायला लागला. एक एक महिला बाजूला सरकली तेव्हा akku yadav दिसला, तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला. 40 महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधम अक्कूचा अंत झाला होता. नंतर अनेक वर्ष या प्रकरणाचा खटला सुरू होता. उषा नारायणे यांनीच तिथे जमलेल्या महिलांना हल्ला करण्यास प्रवृत्त केल्याचं सांगण्यात आलं, पण महिलांच्या जमावानं आपणच हे सगळं केलंय, उषा त्या दिवशी न्यायालयात हजरच नव्हती असं सांगितलं. तेव्हा पोलिसांनी 100 महिलांना ताब्यात घेतलं. पण पोलिसांनी अक्कू यादवला कशी मदत केली याचा पाठपुरावा महिलांच्या वकिलांनी केला. नंतर अक्कू यादवच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अल्कोहोलचं प्रमाण आढळलं. पोलिसांच्या ताब्यात असतानाही अक्कूला दारू मिळाल्यामुळं पोलीस अक्कू यादवला मदत करत असल्याचं निष्पन्न झालं. तब्बल 100 जणांपैकी 18 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आणि बाकीच्यांना बॉन्ड पेपरवर हमी घेऊन सोडून देण्यात आलं. नंतर 2014 मध्ये नागपूर जिल्हा सत्र न्यायालयानं पुराव्यांच्या अभावी सगळ्यांचीच निर्दोष मुक्तता केली. पण एका गुन्हेगाराच्या छळाला कंटाळलेल्या महिलांनी त्याच्या दहशतीचा आणि क्रूरतेचा अंत केला, तेही कोर्टात सगळ्यांसमोर. त्यामुळेच कोलकाता महिला डॉक्टर हत्या प्रकरणानंतर akku yadav प्रकरणाची पुन्हा एकदा चर्चा होते. मध्ये 20 वर्षांचा काळ गेला असला तरी मागणी एकच आहे, महिला डॉक्टरवर अमानुष अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्याची.